नमस्कार, MahaMTB आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी जान्हवी मोरे आणि आत्ता आपण आलेलो आहोत कल्याणमधील सुभेदारवाडा स्कूलमध्ये. गुरुकुल एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्टतर्फे दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षेबाहेरचे विषय या विषयावर ज्येष्ठ पत्रकार व मार्गदर्शक डॉक्टर उदय निरगुडकर हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. परीक्षा या पलीकडेही काही जग आहे का? कोणतं करिअर निवडावं? करिअर निवडताना नेमकी कोणती काळजी घ्यावी? या सर्व गोष्टींचा धांडोळा ते या करिअर गायडन्सच्या कार्यक्रमामधून घेणार आहेत. तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरता गुरुकुल एज्युकेशन ट्रस्टचे वैभव ठाकरे आणि भाग्यश्री ठाकरे हे नेहमीच वेगवेगळे उपक्रम हाती घेत असतात. त्याच प्रकारे हा एक उपक्रम करिअर गायडन्सचा त्यांनी हाती घेतलेला आहे. सर, तुमचं MahaMTB स्वागत आहे. आज तुम्ही इथे परीक्षेपलीकडचे विषय या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेला आहात. तर आज तुमच्या विषयाचा मूळ गाभा काय असणार आहे?
<clears throat> आणि जी मुलं आहेत सगळी समोर, ती आता दहावीला त्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि बहुतांशी उत्तम मार्कांनी पास होतील. आणि उत्तम मार्कांनी पास केल्यानंतर अजूनही आपल्याकडे साधारणतः डॉक्टर व्हायचं किंवा इंजिनियर व्हायचं एवढाच मर्यादित अर्थ त्यांच्या आयुष्याचा त्यांच्यासमोर आहे. परंतु आजच्या जीवनात यशस्वी होण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत. मग ते IT इंडस्ट्रीत आहेत, मग ते बायोटेक्नॉलॉजीमध्ये आहेत, आर्ट्समध्ये आहेत खूप मोठ्या प्रमाणावर. आज क्रिएटिव्ह रायटर्सची मोठी गरज आहे, उत्तम शिक्षकांची गरज आहे. या सगळ्याबाबत त्यांना एक जाणीव करून देणे हा पहिला भाग आहे. आणि दुसरं, life is made not by achieving degrees or diplomas or good marks, it's by good habits. And these small changes in your personality is what going to make it to what you are. त्यामुळे या बाबतीत मुलांना सेन्सिटिव्ह करणे, स्पर्धात्मक जग जे आहे त्या स्पर्धात्मक जगातल्या स्पर्धात्मक गुणवत्तेशी म्हणजेच कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेजेसबद्दल त्यांना एक सेन्सिटाईज करणे आणि मग त्यांच्या ज्या काही शंका असतील त्याचं निरसन करणे, अशा प्रकारचा सगळा एक पट घेऊन आत्ता मी इथे आलेलो आहे.
बरोबर. आपण एक विद्यार्थी दहावीला गेला की आपण किंवा आठवी नववीला असेल तेव्हा आपण विचार करतो की त्यांनी काय करिअर निवडावं. पण आता CBSE school आले आहेत, IB school आले आहेत, SSC बोर्डच्या स्कूल आहेत. तर अशामध्ये जेव्हा विद्यार्थ्याला शाळेत टाकायचं असतं तेव्हा पालकांसमोर सुद्धा हा प्रश्न असतो की कोणत्या शाळेत टाकलं पाहिजे. तर याविषयी तुम्ही काय सांगाल पालकांना, कारण त्यावेळी त्यांना मुलाचा कल माहीत नसतो.
हे बघा, एखादी शाळा ICSE आहे, CBSE आहे किंवा Maharashtra सरकारचं बोर्ड आहे म्हणून ते काही चांगलं वाईट ठरत नाही. चांगलं वाईट ठरतं ते तिथल्या शिक्षकांवर, चांगलं वाईट ठरतं ते संस्थाचालकांच्या एकूणच शिक्षणविषयक भूमिकांवर. चांगलं वाईट हे केवळ इन्फ्रास्ट्रक्चरवर ठरत नाही. तर मला असं वाटतं की जी मूल्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था तिकडे जोपासलेली आहे त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असतात. त्यामुळे CBSE शाळा चांगली आणि त्या शाळेत घातलं पाहिजे, ICSE आणखीन चांगली, इंटरनॅशनल स्कूल त्यापेक्षा चांगली, असं मानायला मी तरी तयार नाही.
आजची मुलं आहेत ही मोबाईलच्या जास्त आहारी गेलेली आहेत तर आणि ते अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात, तर अशा वेळी तुम्ही पालकांना आणि मुलांना काय सल्ला द्याल?
मुळात मुलांच्या आधी पालकांना द्यायला पाहिजे, कारण पालकच मोबाईलचे ॲडिक्ट आहेत. पालक घरात मोबाईल वापरतायत, पालक घरात OTTवर चित्रपट, घाणेरडे चित्रपट जे मुलांनी बघू नयेत आणि पालकांनीही बघू नयेत उघडपणे किंवा काय, हेच बघत बसतात रात्री 2-2 वाजेपर्यंत. मुलं दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश होऊन येणार कशी मला सांगा. त्यामुळे याच्यात गरज असेल ती मुलांच्या शाळेची नाही, प्रथम पालकांनी त्यांचं हे सगळ्यांना आपल्याला आउटसोर्सिंग करायची सवय लागली. आपल्या गाडी चालवता येत नाही, ड्रायव्हर पाहिजे, पोळ्या करायला कोणती बाई पाहिजे, हे सगळं आउटसोर्स करतो. तसं मुलांना एकदा शाळेत किंवा क्लासमध्ये टाकलं की त्याला उत्तम करायची, त्याला अब्दुल कलाम करायची जबाबदारी त्या शाळेची आहे. मग आई वडिलांची जबाबदारी काय? माझं तो म्हणणं आहे, केवळ ही शाळेची जबाबदारी नाही. शाळेमध्ये मुलांना आदर्शचं शिक्षण मिळणार आणि रात्री घरी गेले की वेगळं वातावरण असणार, अशाने होणार नाही. ही सामुदायिक जबाबदारी आहे. त्यामुळे मुळात पहिले मोबाईलबद्दल पालकांची जागृती व्हायची गरज आहे.
आपल्या ज्या स्टेट बोर्डच्या शाळा आहेत तिथे सुद्धा आता पहिलीसाठी CBSE pattern चालू करण्याचा एक प्रयत्न सुरू आहे, तर त्याचा CBSE school आणि कोणत्याही प्रकारची फी वाढ करणार नाही असं ते, तर CBSE स्कूलवर त्याचा काही परिणाम होईल का?
नाही होणार, मला असं अजिबात वाटत नाही की त्याचा CBSE स्कूलवर काही परिणाम होईल. मुळात शिक्षण आणि त्याची गुणवत्ता हा आणि त्या सगळ्या प्रोसेसचा जो केंद्रबिंदू आहे तो केंद्रबिंदू हा विद्यार्थी असला पाहिजे. आत्ता जे आपल्याकडचं शिक्षण पद्धती आहे किंवा जी राबवतो ती साधारणतः टीचर सेंट्रिक किंवा टीचिंग सेंट्रिक आहे, ती लर्नर सेंट्रिक किंवा शेवटी आउटकम काय, त्याला मिळालं काय याला महत्व आहे. उदाहरण देतो मी तुम्हाला, फिनलंडमधल्या एज्युकेशन व्यवस्थेचा मी अतिशय बारकाईने अभ्यास केला. तिकडे पाचवीतल्या मुलाला एन्व्हायरमेंट हा विषय म्हणजे पर्यावरण हा विषय शिकवताना, पर्यावरणासाठी घातक हा विषय शिकवताना त्यांनी शाळेत काय त्यांना असाइनमेंट दिली असेल तर तुमच्या आजूबाजूच्या 25 घरांमध्ये room cleaner, toilet cleaner, room freshener हे सगळे गोळा करा, त्याच्यावर काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत ते लिहून आणा, ते नेटवर जाऊन रिसर्च करा की यातले किती इन्ग्रेडियंट्स हे एन्व्हायरमेंटला घातक आहेत आणि मग त्यानुसार त्याची एक नोट बनवा, ती त्यांना द्या आणि सांगा की तुमच्या घरातल्या या टॉयलेट क्लिनरमुळे पर्यावरणाचं हे नुकसान होतं आणि मग त्यांना पर्यावरण स्नेही असा पर्याय उपलब्ध करून द्या. मला सांगा, याला तुम्ही शिक्षण म्हणणार की काय म्हणणार? अशा प्रकारच्या शिक्षणाची जास्त गरज आहे. म्हणजे पुन्हा पर्यावरणाचं शिक्षण घ्यायचं आणि पुन्हा रस्त्यावर कचरा करायचा वगैरे, यापेक्षा त्या जीवनशैलीतला बदल, विचारातला बदल हा आणणारं शिक्षण ही जास्त गरज आहे.
विद्यार्थ्यांनी मेहनत, जिद्द चिकाटी यासह आवडत्या गोष्टीचा त्याग करण्याची तयारी ठेवली तर करिअरमध्ये यशाचं शिखर गाठता येतं. तसेच पालकांनी आपल्या पाल्यावर अपेक्षांचे ओझे लादू नये असा मोलाचा सल्ला ज्येष्ठ पत्रकार व मार्गदर्शक डॉक्टर उदय निरगुडकर यांनी दिला आहे. त्यांनी दिलेली माहिती विद्यार्थ्यांना करिअरची दिशा ठरवण्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरणार आहे. कल्याण डोंबिवलीतील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB Facebook पेजला आणि यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.